नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, रेशनबद्दल एक महत्त्वाची अशी अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, रेशन दुकानामध्ये मित्रांनो तुम्हाला जे गहू आणि तांदूळ मिळत होतं मित्रांनो, आता त्यापैकी तुम्हाला तांदूळ हे मिळणार नाही आहे आणि तांदळाऐवजी मित्रांनो तुम्हाला 9 वस्तू दिल्या जाणार आहेत. त्या 9 वस्तू कोणत्या आहेत हे आपण क्लिअरली या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर सर्वात पहिलं तुम्ही इथे पाहू शकता, रेशन दुकानातील मोफत तांदूळ बंद, 9 जीवनावश्यक वस्तू मिळणार आहेत. तर त्या वस्तू कोणकोणत्या आहेत हे आपण पाहूयात. तर त्या वस्तूमध्ये मित्रांनो समावेश पाहू शकताय, तुम्हाला गहू मिळणार आहे, डाळी मिळणार आहे, हरभरा मिळणार आहे, साखर मिळणार आहे, मीठ मिळणार आहे, मोहरीचे तेल मिळणार आहे, मैदा, सोयाबीन आणि मसाले हे मिळणार आहेत. तर तांदूळ हे वगळण्यात आलेलं आहे मित्रांनो, आता तुम्हाला तांदूळ मिळणार नाही आहे. तांदळाऐवजी तुम्हाला या साऱ्या वस्तू ह्या भेटणार आहेत राशन दुकानामधून. मित्रांनो, येणाऱ्या महिन्यापासून मित्रांनो ही प्रोसेस तुम्हाला चालू झालेली दिसणार आहे आणि हीच एक महत्त्वाची अशी अपडेट मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.